लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अद्वैतला सानिका भेटायला येते. सानिका ज्या वेळेला अद्वैतला भेटायला येते त्यावेळेला सानिका अद्वैतला त्यांना आलेला मेसेज दाखवते आणि सानिका म्हणते, सर, स्वामीनाथनला ज्या डिझाईन आपण पाठवल्या होत्या त्या डिझाईन स्वामीनाथननी इंटरनॅशनल मार्केटमध्ये टाकलेल्या आहेत आणि इंटरनॅशनल मार्केटमधून स्वामीनाथनच्या डिझाईनला खूप मोठा डिमांड आहे आणि स्वामीनाथननी आपलं नाव रेकमेंड केलेलं आहे. त्यामुळे इंटरनॅशनल मार्केटमध्ये चांदेकरांच्या पेढीची व्हॅल्यू वाढलेली आहे आणि इतकंच नाही तर आपल्याला आता ऑर्डरचा पाऊस पडेल आणि त्यासाठी आपल्याला खूप मोठा स्टाफ अपॉइंट करायला लागेल, जोरासोरात कामं करायला लागतील. अद्वैत म्हणतो, या सगळ्यासोबत इंटरनॅशनल मार्केटमध्ये चांदेकर पेढीचं नाव होईल. आत्तापर्यंत आपण कोल्हापुराच्या बाहेर ब्रँच सुरू केल्या, भारताबाहेर ब्रँच सुरू केला, पण आत्ता आपल्याला भारतामध्ये ब्रँच सुरू केल्या होत्या, महाराष्ट्राच्या बाहेर ब्रँच सुरू केल्या होत्या, पण आत्ता आपल्याला भारताबाहेर ब्रँच सुरू करायची संधीसुद्धा मिळेल. पण या सगळ्यामध्ये इंटरनॅशनल डिझाईन किंवा इंटरनॅशनल हे करण्यासाठी तसेच डिझायनर स्टाफ पण लागतील. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, या सगळ्यामध्ये तुझी मैत्रीण आहे ना, ती एकदम एक्सपर्ट आहे, तू तिला सांग की मला येऊन भेट. आता मात्र इकडे सगळे गोष्ट कलापर्यंत येऊनच थांबलेली असते. मग मात्र सानिका काही बोलत नाही. अद्वैत खूप खुश येतो आणि घरी येतो. घरी येऊन ज्या वेळेला अद्वैत इंटरनॅशनल मार्केटच्या ऑर्डरबद्दल ज्या वेळेला आबांना सांगतो, रोहिणी म्हणते, आबा हीच संधी आहे, माझ्या राहुलला इंटरनॅशनल मार्केटमध्ये तुम्हाला उतरवावं लागेल. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत दरवेळेला अद्वैतलाच प्रमोट करत आलात, त्याप्रमाणे तुम्ही सोहम आणि इकडे राहुल, आता ती सोहमचं नाव आपलं उगाच घेते श्रीकांतला भडकवण्यासाठी, जेणेकरून श्रीकांत भडकला की या कारणामुळे श्रीकांत सुद्धा आपल्या बाजूने उभा राहील आणि अद्वैतच्या विरोधात बोलेल असं तिला वाटत असतं. पण श्रीकांत किती काही असलं तरी अद्वैत किंवा आता सरोज यांच्या विरोधात काही बोलायला तयार नसतो. त्यावरती रोहिणी सांगते, आबा या इंटरनॅशनल ऑर्के म्हणजे जी ऑर्डर तुम्हाला मिळणार आहे किंवा इंटरनॅशनल तुम्ही जी ब्रँच उघडणार आहात त्याचा हेड माझ्या राहुलला बनवा. आबा म्हणतात, हे बघ, तुझ्या राहुलला इथले साधे ऑर्डर नाही सांभाळता येत, स्वामीनाथनची ऑर्डर नाही बघता आली, साधे लोकल क्लायंट बनवलेले नाही आहेत त्यांनी. कोल्हापुरातल्या कोल्हापुरात त्याला विचार त्याचे कुठचे चार क्लायंट जोडलेले आहेत की जे राहुल सरांकडे खरेदी करायचे आहेत म्हणून येतात ग, आणि त्याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये पाठवू मी. यावरती मग मात्र इकडे रोहिणी म्हणते, आबा तुम्ही दरवेळेला असंच करता, दरवेळेला या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही आमच्यामध्ये मतभेद करता किंवा आमच्यामध्ये भेदभाव करता. यावरती मग मात्र इकडे आता बोलायला लागते ती म्हणजे नैना. नैना फाड फाड बोलायला लाग. नैना सांगते, आबा बरोबर आहे आईंचं, म्हणजे दरवेळेला अद्वैत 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 काय आहे, सगळा डोलारा तर राहुल सांभाळतो ना. यावरती आता इकडे चिडलेली कला म्हणते, राहुल आणि डोलारा सांभाळतो, नैनाताई अगं ह्या भ्रमातनं बाहेर ये. आता मात्र सासू सुना दोघी जणी कलाच्या अंगावरती ओरडायला लागतात आणि आता रोहिणी म्हणते, बघितलं आबा, तुम्ही माझी बाजू नाही घेत डॅडा, आणि तुम्ही माझी बाजू न घेतल्यामुळे ह्या कलाची हिंमत झाली माझ्या विरोधात बोलायची. इतकं बोलायची हिला काय गरज आहे? कला म्हणते, हे बघा रोहिणी आत्या, कुणाच्या विरोधात कुणाच्या बाजूने मला काही माहीत नाहीये, पण अद्वैतच्या कामामध्ये इतकी पर्टिक्युलर आहे ना, तेवढं काम राहुल कधीच करू शकणार नाही एवढं मला माहिती आहे, कारण अद्वैत त्याच्या कामामध्ये एकदम पर्टिक्युलर असतो. यावर नैना म्हणते, बरोबर आहे, आबा राहिले बाजूला आणि ही आपल्यावरती आता अधिकार गाजवते. असं म्हणत आता मात्र नैना आणि रोहिणी दोघी जणी कलाच्या अंगावरती तुटून पडतात आणि आबांवरती प्रेशर आणतात, काहीही झालं तरी इंटरनॅशनल मार्केटमध्ये राहुललाच नाव मिळावं. नैना तर तमाशाच करते, जर का या इंटरनॅशनल मार्केटमध्ये राहुलला आबा उतरवणार नसतील तर मात्र मी ह्या घरातच राहणार नाही. चांदेकरांच्या घरामध्ये भेदभाव केला असेल तर मला ह्या घरातच राहायचं नाहीये. चांदेकरांचा होणारा वारस घेऊन मी आता माझ्या माहेरी जाईन, असं नैना अस्त्र उगारते. तिला वाटतं आबा म्हणजे आत्ताच नुकतेच मार्केटमध्ये बा याच्यात उतरलेले आहेत, सो व्यापाऱ्यांच्या मार्केटमध्ये आबा मातब्बर आहेत हे मात्र तिला काही माहीत नसतं. आणि ती आता मोठा ऐलान करते की मी चालले खऱ्यांच्या घेते, मग चांदेकरांचा होणारा वारस खऱ्यांच्याकडे जन्माला येईल, मग सगळी दुनिया तुमच्यावरती हसेल, असं म्हणत नैना आता शेवटचं अस्त्र टाकते. तिला काहीही करून राहुलच्या हातामध्ये सत्ता हवी असते, जेणेकरून स्वतःला हवे तसे पैसे उधळायला. आत्ता सध्या राहुलच्या हातात असलेला पगार त्यालाच पुरत नसतो, तो हिला काय देणार, म्हणून तिला अद्वैतकडे भिका मागायला लागतात. ते सहा लाख रुपये तिचे पेंडिंग असतात. मग आता काय करायचं, म्हणून ती आता रोहिणीच्या होला हो करत काहीही करून राहुलला इंटरनॅशनल मार्केटमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आबा म्हणतात, हे बघा तुम्ही दोघींनी पण शांत बसा, अद्वैतला येऊ दे, अद्वैत काय बोलतोय ते बघूया. आणि या सगळ्यामध्ये इंटरनॅशनल मार्केटमध्ये जाण्यासाठी अद्वैत शिवाय दुसरा योग्य कोणीही आपल्या घरात नाहीये. यावरती मग मात्र रोहिणी चिडते आणि आबा बघा तुम्ही काय करायचं ते. मग नैना गेली ना खऱ्यांच्या घरी की तुम्हाला कळेल. आबा म्हणतात ठीक आहे जाऊ दे तिला. तसंही लेकीचं पहिलं बाळणपण हे घरीच होतं आणि तिकडून तिने यायचं, कधी यायचं, काय करायचं हे तिने ठरवायचं. आणि मुळात तिला एक गोष्ट कळली पाहिजे, चांदेकरांचा पहिला वारस हा अद्वैत आणि कला यांचं मूल असेल. हा येणारा चांदेकरांचा वारस नाहीच आहे रोहिणी, हा तुझ्या घराण्याचा वारस आहे. म्हणजे मी काही तुझं माझं करत नाहीये, पण जे आहे ते सत्य, कारण आमचा पहिला वारस हा कला आणि अद्वैतचा असेल, असं म्हणत आबा आता कलावरती अजून एक मोठी जबाबदारी टाकतात. त्यावरती नैना चिडते, ही कला आहे ना ही दरवेळेला आमच्यामध्ये ते आबांच्या डोक्यामध्ये आमच्या विरुद्ध भरवते आणि अद्वैतची लायकी नसताना त्याच्या डोक्यावरती एवढं सगळं मिरवायला लागतं. त्यावरती कला म्हणते, नैनाताई जरा जपून बोल, ज्याच्या ह्याच्यावरती सगळं चाललंय डोलारा, त्या अद्वैतविषयी मी एक शब्द खपवून घेणार नाही. तितक्यात अद्वैतची एंट्री होते. अद्वैत म्हणतो, आबा आबा अहो आपल्याला काहीही करून त्या डिझायनरला शोधून आणायला पाहिजे. मला सानिकाने सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी ती डिझायनर आपल्या हातात येत नाही ना तोपर्यंत इंटरनॅशनल मार्केटमध्ये आपण काही करूच शकत नाहीये. आबा तुम्ही सानिकासोबत बोला, मी सानिकाला घेऊन आलोय, असं म्हणत सानिकाला आता आबांच्या समोर आणत अद्वैतने तिला बोलतं केलेलं असतं. आबा म्हणतात, सानिका हे बघ, तुझ्या मैत्रिणीला सांग, तिच्या काही डिमांड असतील त्या आम्ही घेऊ, पण आत्ता आम्हाला जर इंटरनॅशनल मार्केटमध्ये उतरायचं असेल तर त्या डिझाईनवरती स्वामीनाथनच्या आम्हाला तिकडे स्थान मिळतंय आणि स्वामीनाथनच्या डिझाईन त्या मुलीने बनवल्यात, त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा आम्हाला डिझाईन त्या हव्यातच. आता तोपर्यंत सानिका विचार करते की कला मॅडमना मी फोन करून बोलवू का? कलाला सानिका बाहेर जाऊन कॉल करते. सानिका कलासोबत बोलते आणि म्हणते, कला मॅडम काय सांगू मी? कला सांगते, मी डिझाईन बनवून देईन, तू बिनधास्त राहा, तू त्यांना फक्त सांगायचं की तुम्हाला डिझाईन मिळाल्याशी मतलब आहे ना, माझी मैत्रीण योग्य त्या वेळी समोर येईल. असं म्हणत कलाने आता बाजी पलटवण्यासाठी खूप मोठा डाव रचलेला असतो. कारण कला आता आबांच्या समोर खूप मोठी अट टाकणार असते की ज्या वेळेला ज्या डिझाईन जर अद्वैत घेऊन आला तर अद्वैत इंटरनॅशनल मार्केट हे करेल, किंवा जर राहुल घेऊन आला तर राहुल इंटरनॅशनल मार्केट सांभाळणार. कलाने आता खूप मोठा डाव पेचरतच स्वतःच्या डिझाईन अद्वैतला देऊन या स्पर्धेमध्ये अद्वैतला आधी घरच्या स्पर्धेत आणि मग इंटरनॅशनल स्पर्धेत अद्वैतला जिंकवायचं ठरवलेलं असतं. इकडे आता अद्वैतला स्वामीनाथनचा कॉल येतो. त्यावेळेला आबा स्वामीनाथनसोबत ऑलरेडी बोलून घेतात की इंटरनॅशनल मार्केटमध्ये आम्ही उतरणार आणि आमच्या डिझाईन पोहोचवणार. अद्वैत म्हणतो, मला फक्त एक महिन्याचा वेळ द्या, त्या महिन्यामध्ये मी डिझायनरकडून डिझाईन घेऊन त्याचे बरोबर ॲक्युरेट दागिने बनवून मगच मार्केटमध्ये उतरेन. इकडे कलाने आता खूप मोठा डाव रचत सानिकाला डिझाईन पाठवण्याचा निमित्त केलेलं असतं आणि आबांना अट सांगितलेली असते. आता आबांनाही अट सांगितल्यावर ती आबा रोहिणीला म्हणतात, घे, म्हणजे कलाचं हे असतं की घर पण तुटू नये आणि बिझनेसची पण वाट लागू नये. मग आबा म्हणतात, रोहिणी तुला एक चान्स हवाय ना, तू एक काम कर, हा चान्स तू घे. तू काय करायचं की राहुलला जर या मार्केटमध्ये उतरवायचं असेल तर राहुलला सांग की तू डिझायनर शोध, त्या डिझायनरकडून तू डिझाईन बनवून घे आणि आपल्या इथल्या डिझायनर वापरलं ना तरी पण चालेल चांदेकरांच्या, पण अद्वैत अद्वैत पण आपल्या डिझायनर वापरेल, त्याला पण वापरायला सांग आणि आपल्याच इथे कारागिरांच्याकडून डिझाईन बनवून पण घ्या. यावरती आता मात्र इकडे रोहिणीला वाटतं हे काय सोपं आहे, नाहीतर अद्वैत तरी वेगळं काय करणार आहे, आपल्याच इथल्या डिझायनरकडून तो डिझाईन बनवून घेणार आहे. मग मग हे काम तर राहुल पण करू शकतो, मी पण मदत करेन. आता मात्र इकडे कला सांगते, ठीक आहे हेच तर आहे ना, मग ज्याच्या डिझाईन इंटरनॅशनल मार्केटमध्ये आवडतील किंवा सिलेक्ट होतील तोच हा व्यवसाय सांभाळणार. नैना म्हणते, ही काय डोक्यावर पडले का? आता कला निश्चय करून आपल्या डिझाईन फक्त आणि फक्त सानिकाला सांगून अद्वैतला द्यायला सांगणार आणि आता राहुल राहुल तिथल्या नॉर्मल डिझाईन घेणार. कलाने इंटरनॅशनल मार्केटमध्ये अद्वैतला उतरवण्यासाठी खूप मोठा डाव रचत घरातली भांडणं घरातच ठेवत आता मात्र धमाका होणार असतो. आता इंटरनॅशनल मार्केटमध्ये कला कशी डिझाईन करणार, अद्वैतचं कसा ग्रो होणार आणि कलाबद्दलचं सत्य कसं काय धूमधडाका वाजवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.